श्री स्वामी समर्थ मंत्रपुष्पांजली ही आरतीच्या शेवटी म्हटली जाणारी प्रार्थना आहे. करी कृपा आम्हावरी सर्वदा. आरती केल्यानंतर आवर्जून म्हणा स्वामी समर्थ मंत्रपुष्पांजली. श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी अक्कलकोटीचे म्हणजे बुद्धिगम्य आहेत. ते सर्व शक्तिमान असे सर्व विश्वाचे मालक आहेत. स्वामी अवधूत म्हणजे परमहंस आहेत.
सर्वोच्च संन्यासी आहेत.
स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अचलोपम म्हणजे उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहेत. स्वामी अमर, अतर्क्य व अनुत्तम आहेत. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. ते सर्वसाक्षी आहेत. भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे आणि संकटापासून वाचवणारे आहेत. स्वामी परमेश आहेत. स्वामी समर्थांचा अनुभव अनेकांना आलेला आहे. स्वामी समर्थांचा अनुभव अनेकांना आलेला आहे. अनेक जण स्वामींच्या अनुभवावर भरभरून बोलतात. स्वामींची मनापासून पूजा, उपासना, आराधना, भक्ती करतात. नित्य नियमाने स्वामींचे स्मरण, नामजप, मंत्र पठण करतात. स्वामीचे पूजन, आरती झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची मंत्रपुष्पांजली आवर्जून म्हणावी असे सांगितले जाते. आपल्याकडे आरती झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली म्हणण्याची परंपरा आहे. मंत्रपुष्पांजली ही आरतीच्या शेवटी गायली जाणारी प्रार्थना आहे. याचा एक अर्थ फुलांची ओधळी अर्पण करणे असा होतो. स्वामी समर्थ मंत्रपुष्पांजली. पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा ओंकाराकारा परात्परा गुरो आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगत्प्रभू तुझी लीला न जाणे कुणी देवा विघ्न हरी आम्हावरी करी आडो न मायागुणी. आनंदकंद विमला ज्ञानस्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थ ही मायबापा. स्वामी समर्थ गुरु तू हरी सर्व तापा दावी स्वरूप मज लावूनी ज्ञानदीपा. धर्मग्लानी कराल काल कली हा शास्ता नुरे यामही तत्वाचा लव मागमूस न दिसे धुंडुनी सत्वातही भक्ता न्याय प्रमत दंड करण्या येई विजय दत्त हा. होई लीन अनन्य भावे चरणी वंदी सदा दास हा. विधी हरिहर हे एकरूपे मिळाले परम गुरुस्वरूपे देखता नेत्र घाले. अनुपम तव प्रीती लीन होताती भक्त तव पद जनिदेशी धन्य तू एक दत्त परमात्मा पुरुषोत्तमा गुणतिये नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी राहुनिया आचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो हा जीव तो दुसरा. अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझ्या पदा. ओंकार स्वरूपा तू वेद जननी दूरवी न आम्हा कदा. भावे ज्या भजता भिऊनी पळती दैन्याधीन सर्वापदा. गायत्री सुमने नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा.
Thanks for watching.
Shri Swami.